तर आज आहे दसरा, आज आहे दसऱ्याची ही पूजा. आता ही देवाची पूजा झालेली आहे आणि आता आता हे वहीचं पूजन, हे वही पूजन आणि आपलं जे काय मटेरियल असतं त्याचं बी पूजन आपण करून घेतो. आता हे आपल्या मशीनचे सेटअप आहे, मशीनचे पण आपण पूजा वगैरे करून घेतली आहे. आज थोडा उशीर झाला, संध्याकाळच्या वेळेस आपण पूजा केली, थोडं बाकीच्या काही गोष्टीमुळे आपण हे केलं. तर हे आपल्या मशिनरी आहेत, हे वेल्डिंग मशीन आहे आपली, हे कटअप मशीन आहे, ग्राइंडर आहे, हॅमर मशीन, स्क्रू मशीन. हे आपलं दुकान. तर काही आता दुकानची पूजा वगैरे केलेली आहे, का नारळ बिरळ फोडलेला आहे. आता एकटाच असल्यामुळं लय धावपळ होती, त्यामुळे आता एकटाच सगळं करायचं आणि व्हिडिओ काढायचा होत नाही. आपले कौलाचं आहे, कौलाची बी वगैरे पूजा केली आहे. ते आपलं दुकान आहे, मस्तमध्ये पूजा वगैरे केली आहे. आता का गाडीचं पण पूजा केली आहे. ही आपली गाडी आहे, टू व्हीलर आपली गाडी आहे. काही रांगोळी वगैरे काढून आपण आत्ता हा व्हिडिओ बनवला आहे. आता थोडा वेळ झाला, पण म्हणलं आता चला काढूया, कारण लई दिवस झालं थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळं आपल्याला व्हिडिओ नाही टाकता आला. पण आज जाऊन द्या, आता म्हणलं दसरा आहे, आज उशीर झाला तरी आपण व्हिडिओ काढू आणि टाकू. तर उद्यापासून आपल्याला कंटिन्यू व्हिडिओ येतील कौलाचे, आपले फॅब्रिकेशन कामाचे आणि आपले काय असेल. तर मित्रांनो थोडंसं पंधरा दिवस जरा थोडा प्रॉब्लेममुळं थोडंसं काढलं ना ते व्हिडिओ, पण आता नक्की व्हिडिओ टाकणार आहे. तर कमेंट करा, फॉलो करा, सबस्क्रायबर करा. आता हे आपलं कौलाचं वगैरे हे आहे आपलं, तर उद्यापासून येतील व्हिडिओ, तर तुम्ही नक्की हे करा. आपलं दुकान आहे जळोची बैल बाजार, बारामती. धन्यवाद.
मारलं तरी ती झोपते.